भिलवडीतील कृष्णा नदीचे पात्र कोरडे पडले आहे, तर नदीतील पाणीही दूषित झाले आहे. भिलवडी गावातील कृष्णा नदीचे पाणी दूषित झाले असून कृष्णा नदीची पाण्याची पातळी खालावली आहे. नदीपात्रात शेवाळाचं साम्राज्य दिसून येत आहे. नदीतील पाणी सुद्धा हिरवेगार झाले आहे. यातच नाल्याचे पाणी नदीपात्रात सोडले जात आहे. परिणामी नदीतील दूषित पाणी कृष्णाकाठवासियांना प्यावे लागत आहे. यामुळे कृष्णाकाठ परिसरात मोठ्या प्रमाणात रोगराई पसरत आहे. गेल्या चार पाच दिवसांपासून भिलवडी व भिलवडी परिसरात कावीळीची साथ पसरली आहे. या दूषित पाण्यामुळे कृष्णाकाठचे नागरिक मात्र हैराण झाले आहेत. ऐन उन्हाळ्यात नदीत पाणी नसल्यामुळे शेतकरी मात्र मोठ्या संकटात सापडला आहे. नदीपात्रात पाणी नसल्यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. प्रशासनानं याची गांभीर्याने दखल घेऊन नदीपात्र स्वच्छ करून कृष्णा नदीत पाणी सोडावं आणि शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त करावं, अशी मागणी कृष्णाकाठचे शेतकरी व ग्रामस्थ करत आहेत.